नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप जणाची खूप जणांच्या कमेंट होत्या की अहिल्यानगर जिल्ह्याची अपडेट द्या आणि अहिल्यानगरच्या भरपूर कमेंट होत्या की आम्हाला निधी आलेला नाही, विमा आलेला नाही, याबाबत पूर्ण अपडेट द्या. आणि तीच अपडेट आता आज मित्रांनो आपल्या चॅनलवरून घेत आहोत की अहिल्यानगरमधून संपूर्ण माहिती आपल्याला आता मिळालेली आहे आणि संपूर्ण माहितीचं विश्लेषण आपल्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगरला एकूण एकशे एकोणसाठ कोटी रुपयेचा पीक विमा मंजूर झाला आहे आणि वाटपाला सुरुवातही झालेली आहे आणि वाटप संपुष्टात येत पण आहे, कारण काही शेतकऱ्यांचं वाटप तिथे राहिलेलं आहे. त्याचं पूर्ण विश्लेषण आपण अहिल्यानगर जिल्ह्याचं घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अहिल्या जल अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकशे एकोणसाठ कोटी एकवीस लाख चोपन्न हजार चारशे चोवीस रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे एकूण, आणि तो पीक विमा खूप जणांना वाटप झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांना वाटप व्हायचं बाकी आहे. शेतकरी मित्रांनो, एक एक कोटी एकशे एकोणसाठ कोटी रुपये अहिल्यानगरला जो मंजूर झालेला निधी आहे त्यात सर्वात जास्त निधी हा नेवासा तालुक्याला मिळालेला आहे. नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना खूप जणाला चांगली रक्कम आलेली आहे, कारण त्यात नेवासा तालुक्याला एकतीस हजार चव्वेचाळीस हेक्टर नुकसानग्रस्त क्षेत्रावर चव्वेचाळीस हजार दोनशे त्रेचाळीस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शेहेचाळीस कोटी पाच लाख एकवीस हजार तीनशे अडतीस हजार रुपये मंजूर झालेले आहेत नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना. आणि हे वाटप नव्वद टक्के झालेलं आहे, अजून फक्त दहा टक्के वाटप व्हायचं बाकी आहे. हा फक्त अपडेट नेवासा तालुक्याची होती. आता आपण इतर सर्व तालुक्याची अपडेट अहिल्यानगर जिल्ह्यातील घेणार आहोत. नेवासा तालुक्याला सर्वात जास्त रक्कम मिळाल्यामुळं सेहेचाळीस कोटी पाच लाख एकवीस हजार तीनशे अडतीस रुपये एकट्या नेवासा तालुक्याला मिळाले आहेत. त्यामुळे तिथं जे शेतकऱ्यांनी क्लेम केले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना आता पैसे मिळालेले असतील व राहिलेल्या लोकांनाही लवकरात लवकर मिळून जातील. सर्वाधिक लाभ हा नेवासा तालुक्याला मिळालेला आहे. त्याच्यानंतर शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील तीन हजार आठशे हेक्टर क्षेत्रावरील सहा हजार सातशे सत्तावन्न नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक कोटी बासष्ट लाख सत्तावीस हजार आठशे चोपन्न रुपये मिळालेले आहेत. हे फक्त हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान या दोन स्टिकर्समधून या दोन तालुक्याला पैसे मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता आपण संपूर्ण माहिती घेऊ की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्याला किती निधी मंजूर झालेला आहे याची पूर्ण माहिती आता आपण या अपडेटमध्ये घेऊया. जामखेड तालुक्याला सात कोटी सत्तेचाळीस लाख सत्तेचाळीस लाख सहा हजार अठ्ठावन्न रुपये मंजूर झाले आहेत.
जामखेड तालुक्याला. निधी ऐकून घ्या अजून एकदा, सात कोटी सत्तेचाळीस लाख सहा हजार अठ्ठावन्न कोटी रुपये जामखेड तालुक्याला मंजूर झाले आहेत. काही शेतकऱ्यांना निधी पडलेला आहे तर काही शेतकऱ्यांचं वाटप अजून बाकी आहे, तेही होऊन जाईल. कर्जत तालुक्याला एक कोटी एक्केचाळीस एक्केचाळीस लाख एकोणनव्वद हजार तेहतीस रुपये मंजूर झालेले आहेत. काही शेतकऱ्यांचं वाटप झालेलं आहे तर काही शेतकऱ्यांचा निधी वाटपाची प्रक्रिया चालू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्याला आठ कोटी पस्तीस लाख तीनशे तेवीस रुपये मंजूर झाले आहेत. काही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले असतील तर काही शेतकऱ्यांचं वाटप होऊन जाईल. पाथर्डी तालुक्याला तेरा कोटी एकोणसत्तर लाख चाळीस हजार दोनशे बहात्तर रुपये मंजूर झाले आहेत. भरपूर शेतकऱ्यांचे पैसे तिथे पडलेले आहेत. काही शेतकऱ्यांचं वाटप उरलेलं वाटप होऊन जाईल. श्रीगोंदा तालुक्यामध्ये सहा कोटी सव्वीस लाख पंचावन्न हजार चारशे एकोणचाळीस रुपये मंजूर झाले आहेत. त्या वाटप पूर्णत्वाकडे जात आहे. अकोला तालुक्यामध्ये सत्याहत्तर लाख एक हजार सहाशे सोळा रुपये मंजूर झाले आहेत. भरपूर शेतकऱ्यांना ह्याही तालुक्यामध्ये पैसे पडलेले आहेत. जे उर्वरित शेतकऱ्यांना पडलेले नसतील तेही तात्काळ ह्या दोन ते चार दिवसामध्ये या आठवड्याभरामध्ये मिळून जातील. कोपरगाव तालुक्यामध्ये दहा कोटी बासष्ट लाख ऐंशी हजार तीनशे तेरा रुपये शेतकऱ्यांना मंजूर झाले आहेत. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान या दोन स्टिकर्समार्फत. तर अहिल्यानगर तालुक्याला चव्वेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख पंधराशे शहात्तर लाख रुपये शहात्तर रुपये मंजूर झालेले आहेत. तेही काही शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावर पडलेला असेल तर उर्वरित शेतकऱ्यांचाही पीक विमा पडून जाईल. नेवासा तालुक्यामध्ये शेहेचाळीस कोटी बावन्न लाख एकवीस हजार तीनशे अडोतीस रुपये मंजूर झालेले आहेत. तेही वाटपाची प्रक्रिया चालू आहे. भरपूर शेतकऱ्यांना पैसे पडलेले असतील, काही शेतकऱ्यांचंही वाटप होऊन जाईल. राहता तालुक्यामध्ये सात कोटी तेरा लाख पाच छप्पन हजार नऊशे आठ रुपये मंजूर झालेले आहेत. सात कोटी तेरा लाख छप्पन हजार नऊशे आठ रुपये राहता तालुक्यामध्ये मंजूर झालेले आहेत. तर राहुरी तालुक्यामध्ये सतरा कोटी चार लाख बारा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये मंजूर झालेले आहेत. त्याही शेतकऱ्यांना भरपूर शेतकऱ्यांना पैसे मिळालेले असतील, ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नसतील त्याचंही वाटप होऊन जाईल. संगमनेर तालुक्यामध्ये एक कोटी पंच्याहत्तर लाख एक कोटी पंच्याहत्तर लाख दोनशे बावीस रुपये मंजूर झालेले आहेत. भरपूर शेतकऱ्यांना खात्यावर पैसे पडलेले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांना खात्यावर पैसे पडून जातील. शेवगाव तालुक्यामध्ये एकतीस कोटी त्रेपन्न लाख सात सात हजार आठशे सत्याहत्तर रुपये मंजूर झालेले आहेत. भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत. उर्वरित जे काही शेतकऱ्यांना पडायचे बाकी आहेत तेही पडून जातील. तर श्रीरामपूर तालुक्यामध्ये दहा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याही शेतकऱ्यांचं वाटप काही शेतकऱ्यांचं झालेलं आहे तर काही शेतकऱ्यांचं वाटप उर्वरित होऊन जाईल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के पीक विम्याचं वाटप झालेलं आहे एकशे एकोणसाठ कोटी रुपयेमधून.
उर्वरित दहा ते अकरा कोटी दहा ते अकरा टक्के जे वाटप राहिलेलं आहे तेही उर्वरित काही दिवसामध्ये होऊन जाईल. त्यामुळं अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळून जाईल. काही घाबरू नका, तुम्ही सर्व तुमचं ओके असेल तर तुमचे पीक विम्याचे पैसे याला काही अडचण नाही. फक्त काही रक्कम वाटप करायची बाकी राहिलेली आहे, तीही दहा टक्के वाटप राहिलेलं आहे. नव्वद टक्क्यापर्यंत पीक विम्याचं वाटप पूर्णत्वाकडे आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळालेला नसेल त्या शेतकऱ्यांना पीक विमा जे दहा टक्के वाटप राहिलेलं आहे तेही मिळून जाईल. शेतकऱ्यांनी खूप कमेंट केले होते अहिल्यानगरच्या की आमची अपडेट द्या, तर ती ही अपडेट आपल्याला आज पोचलेली आहे. ती अपडेट सर्वांनी ऐकावी व हा व्हिडिओ जास्तीत जास्त अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पोचला पाहिजे की बाबा माझी रक्कम आली नसली तरी अजूनही उर्वरित रक्कम वाटप व्हायची बाकी आहे, तीही त्यांचे पैसे खात्यावर येऊन जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन जिल्ह्याच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.